मी प्रमोद बाळासाहेब जाधव, बायोफॅक्टर कंपनी प्रतिनिधी. तर आपण आज आलेलो आहे निंबोरा या गावात. गावातील प्रगतशील शेतकरी यांनी आपल्या कंपनीचे बेलम S one वापरले आहे, तर त्यांचे रिझल्ट कसे आले ते आपल्याला त्याबद्दल सांगतील.
नमस्कार सर.
नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा एकदा.
आपल्या माझं नाव भाऊसाहेब कारभारी सोनवणे, गाव निंबोरा. आणि मला सरांनी आपल्या कंपनीचे औषधी दिली, त्याच्यामुळं माझ्या प्लॉटला आज जवळजवळ बारा बारा ते तेरा दिवस झाले सोडून त्याला.
कंपनीचे बरं.
तर मला पाहिजे तसं म्हणजे नव्याण्णव नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के रिझल्ट आलेला आहे आणि स्टम वगैरे चांगले झाले आणि मुळवा पाहिजे तसा म्हणजे आता तुम्ही फोटो त्यात आपल्या समोर समोर आहेत, बघू शकतात.
स्टंप हे बघा, पान पांढऱ्या मुळांची पण संख्या वाढली, खाली प्लॉट पण बघू शकता.
फार फार संख्या वाढली आणि खाली खाली मुळात तुटून गेला तरी अजून फार पाहिजे असा रिझल्ट आलेला आहे.
तर आपण बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल, वापरायला पाहिजे का बेलम S one?
हो, शंभर टक्के वापरायला पाहिजे माझ्या विश्वासावर. आणि मी एक शेतकरी म्हणून आपण ह्या कंपनीचं हे औषध वापरले आपण तर ना शंभर टक्के फरक पडतो आणि शंभर टक्के गुणधारक आहे.
धन्यवाद. प्लॉट मुलगा कुठे गेला? तिकडे गेला का? काय शिकत तो?